कजगाव येथे गुरुवारी संध्याकाळच्या वेळेस जैन मंदिर चौक परिसरात पिसाळलेल्या मोकाट कुत्र्याने केलेल्या हल्ल्यांमुळे मोठी खळबळ उडाली असून दोन लहान बालिका गंभीर जखमी झाल्या आहेत. यासह दोन महिलांवरही हल्ल्याचा प्रयत्न झाल्याने परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. येथील फळ विक्रेते अनिस मणियार यांची 8 वर्षांची कन्या कशफिया ही नेहमीप्रमाणे क्लाससाठी जात असताना पिसाळलेल्या कुत्र्याने अचानक तिच्यावर हल्ला केला. कुत्र्याने तिच्या चेहऱ्यावर ओरखडे काढत हातावर चावा घेतल्याने ती गंभीर जखमी झाली. प्रथम कजगाव ग्रामीण रुग्णालयात उपचार करून पुढील उपचारासाठी तिला तातडीने धुळे येथे हलविण्यात आले. या घटनेनंतर अवघ्या अर्ध्या तासात याच भागात घराजवळ खेळत असलेल्या समृद्धी सचिन भोसले, वय वर्ष 5, या बालिकेवर त्याच कुत्र्याने हल्ला करत तिच्या हाताला व पायाला चावा घेतला. या हल्ल्यात ती रक्तबंबाळ झाली असून तिला पुढील उपचारासाठी चाळीसगाव येथे हलविण्यात आले आहे. दरम्यान पिसाळलेल्या कुत्र्याने काही अंतरावर रमाबाई धरमचंद जैन या महिलेवरही हल्ला केला. मात्र वेळेत गल्लीतील नागरिक धावून आल्याने त्या बचावल्यात. याच पद्धतीने आणखी एका महिलेवरही कुत्र्याने हल्ल्याचा प्रयत्न केल्याची माहिती आहे. गेल्या 2 ते 3 तासात 3 ते 4 नागरिकांना कुत्र्याने चावा घेतल्याच्या घटनांमुळे परिसरात घबराटीचं वातावरण पसरलं आहे. कजगाव परिसरात गेल्या अनेक दिवसांपासून मोकाट कुत्र्यांचा उपद्रव वाढला असून नागरिक त्रस्त झाले आहेत. प्रशासनाने तातडीने दखल घेऊन मोकाट व पिसाळलेल्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा, अशी जोरदार मागणी नागरिकांकडून होत आहे.